नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsवरती. तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी कॉटनची साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. कॉटन साडींमध्ये भरपूर नवीन नवीन प्रकार आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तसंच तुमच्यासाठी खूप सुंदर अशी मस्लिन कॉटन सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आली. या साडीवरती पूर्णपणे पेपर मिरर वर्क करण्यात आले आहे. अतिशय सुंदर असं पल्लूला देखील लटकन लावण्यात आले आहे व सेम रंगाचं ब्लाऊज पीस सुद्धा या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये अतिशय फ्रेश रंगामध्ये आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी अतिशय सुंदर व कमी किमतीमध्ये या साड्या तुम्हाला उपलब्ध आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. या साडींमध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर ऑप्शनसुद्धा दिले जात आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय युनिक व आकर्षित कलरांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दुसरा साडीचा प्रकार आहे सॉफ्ट ज्यूट सिल्क साडीचं. या साडीचं अतिशय सुंदर असं बांधेज प्रकारांमध्ये ही साडी मोडण्यात येते व खूप सुंदर अशा डार्क रंगांमध्ये या साड्या उपलब्ध आहे. अतिशय आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. मित्रांनो, वटपौर्णिमेसाठी तुम्ही देखील ही साडी नक्की खरेदी करू शकता. खूप सुंदर अशा आकर्षित कलरांमध्ये या साड्या उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता सेम रंगाचा ब्लाऊज पीस सुद्धा या साडीवरती देण्यात येत आहे व खूप सुंदर असं कटलेस ब्रासोची या साडीला लावण्यात आली आहे. खूप सुंदर सुंदर असं आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. तुम्हाला साडी खरेदी करणं उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. तर तुम्ही पाहू शकतात अशा आकर्षित कलर कॉम्बिनेशन असलेल्या साड्या फक्त तुम्हाला Marathi Collections या चॅनलवरती मिळत आहे.